सर्वप्रथम मी सर्व पत्रकार बांधवाचे आव्हान मानतो तुम्ही इथं आल्याबद्दल जास्त काय आव्हान करणार नाही एक आव्हान करतो की नकारात्मक गोष्टीच्या विचारानं जी लोक काय बोलात त्याला तुम्ही तुम्ही सकारात्मक लिहावं आणि तुळजापूरच्या आता साम्राज्याने सांगितलं सगळ्यांनी मिळून सकारात्मक जोपर्यंत आपण विचार करणार ना तोपर्यंत तुळजापूरचा विकास होणार नाही आणि जे मान्यवर आज आपल्या तुळजापूरसाठी झटून प्रयत्न करून आपल्यासाठी जी काय कल्पना मांडून तुळजापूर शहराचा जे विकास व्हायला लागला आहे ह्याच्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि सर्व माझ्या मित्रांना बी माझं एक म्हणणं आहे व जास्त काही बोलण्यापेक्षा सहभागी होऊन सकारात्मक विचार करा आणि जर पुढं काय असे विकास काम जर नाही झाले मी सुद्धा त्याशी राजकीय सन्नास घेतो आमदार साहेबांच्या वतीने मी एवढं सांगतो जर हे विकास काम नाही झाले तर मी पुढे हे कुठलंही इलेक्शन लढणार नाही एवढंच सांगतो